नमस्कार श्रोते हो, Indradhanu या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी निष्ठा फडके तुमचे माहितीचे विश्व रंगवण्यासाठी सज्ज आहे. या माहितीच्या विश्वात मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. श्रोते हो, आजचा आपला विषय आहे सागरगोटे. खेळ हे माणसाला नेहमीच आनंद देणारे असतात. त्याचप्रमाणे जीवनाचे तत्वज्ञानही खेळ सांगत असतात. आपल्याकडे खूप पारंपरिक खेळ आहेत. संत ज्ञानेश्वरांनी सुरू केलेल्या सापशिडीच्या खेळाप्रमाणे अनेक खेळ हे जीवनाचे सार सांगणारे आहेत. आज क्रिकेट, फुटबॉलसारखे निवडक खेळ हे आंतरराष्ट्रीय होतात, पण ते खर्चिक असतात. त्यातून फक्त स्पर्धा आणि पैसा कमावणे हे शिकवले जाते. पण साध्या साध्या खेळांमधून आपल्याला जीवनाचे तत्वज्ञान सांगितले जाते, ते खेळ खरे महत्त्वाचे असतात. अशाच काही खेळांची आपण माहिती दर मंगळवारी घेणार आहोत. यातील एक खेळ तो म्हणजे सागरगोट्यांचा. हा खेळ खेळण्यासाठी अनेक वस्तूंचा वापर होतो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखला जाणारा हा खेळ कधी सागरगोटे घेऊन हा खेळ खेळला जातो, तर कधी गजगे घेऊन खेळता येतात, तर कोणी बिट्ट्या घेऊनही हा खेळ खेळतात. रामशास्त्री या जुन्या चित्रपटातील एक गीत आहे, दोन घडीचा डाव याला जीवन ऐसे दाव. 1944 सालच्या या चित्रपटात सागरगोट्यांचा खेळ खेळताना सारे जीवनाचे सार या गाण्यातून, या खेळातून सांगितले आहे. या खेळात 9 खडे असतात. पखई, दुखई, तिखई, चोखई, पाचखई, सहाखई, सातखई आणि 8 खईपर्यंत डाव असतात. पखईला एक खडा वर टाकायचा आणि तो खाली येण्या अगोदर खालचा खडा उचलायचा आणि वर उडवलेला झेलायचा. खडा न पडता सगळे खडे झेलले की मग दुखई. एका वेळी 2 खडे उचलायचे, मग एका वेळी 3 खडे, असे करत करत एकाच वेळी 8 खडे उचलेपर्यंत जायचे आणि मग हंडी करायची. भरपूर वेळ सवंगड्यांसह खेळता येणारा माजघरातील किंवा ओटीवरचा, ओसरीवरचा हा बैठा खेळ. दिसायला साधा दिसत असला तरी हा खेळ आपल्याला बरंच काही शिकवून जातो.
वरचा खडा खाली येण्या अगोदर खालचा उचलणे, खालचा उचलण्याच्या नादात वरचा पडू द्यायचा नाही, त्यासाठी एकाग्रता महत्त्वाची आहेच. पण कोणता खडा खाली ठेवायचा आणि कोणता उचलायचा हे आजच्या राजकारण्यांनाही जमणार नाही. इतके सहज तत्वज्ञान या खेळात आहे. म्हणजे आजचे राजकारणी नेते कार्यकर्ते सहजपणे उचलतात आणि कोणाला खाली ठेवतात, तोच प्रकार असतो हा. हा खेळ सावरण्याचे आणि तोल सांभाळण्याचेही शिक्षण देत असतो. नजर हटी दुर्घटना घटी अशी वाक्य आपण महामार्गावर पाहतो, ती वाहन चालकांसाठी असते. पण इथे जरा नजर हलली तर वरचा खडा केव्हा खाली पडेल हे समजणार नाही. त्यामुळे लक्ष देण्याचे शिक्षण हाच खेळ देतो. खेळाचा आणि व्यायामाचा जवळचा संबंध आहे. पण व्यायाम हा फक्त मैदानी खेळांनीच होतो किंवा त्यासाठीच तो आवश्यक असतो असा समज आहे. मैदानी खेळांपूर्वी धावणे, पळणे, उड्या मारणे असा सराव किंवा आजच्या भाषेत वर्कआउट केले जाते. पण हे बैठे बिन पैशांचे बिन खर्चाचे खेळ असतात, ते पण भरपूर व्यायाम करून घेतात. खडा उडवल्यावर तो खाली येण्यापूर्वी, त्याला झेलण्यापूर्वी बाकीच्यांना बरोबर घेण्याचे तंत्र सांभाळताना होणाऱ्या हात, पाय आणि कमरेची हालचाल ही फार मोठी कसरत असते. शरीर आणि मन, शरीर आणि बुद्धीला हा व्यायाम होत असतो. कोणाला केव्हा उचलायचे, कोणाला कधी सोडायचे हा तडजोडीचा सल्ला देणारा हा खेळ आहे. जास्तीत जास्त डाव आपल्या हातात राहील ही जिंकण्याची ऊर्जा देणारा हा खेळ आहे. लवकर डाव निसटला हातातून तर आशावाद उत्पन्न करणारा आणि लवकरच आपला डाव येणार आहे हे शिकवणारा हा खेळ आहे. म्हणजे अच्छे दिन आने वाले है असे कोणी म्हटले आणि ते आले का नाही हे समजले नाही तरी या खेळात मात्र आता माझा डाव येणार आहे हे स्वप्न नक्की खरे होत असते. समोरच्याचा डाव केव्हा ना केव्हा संपतोच आणि आपण त्याच्यापर्यंत पोहोचू शकतो, त्याच्यापर्यंत पोहोचण्याची नवी संधी मिळते हे शिकवणारा हा खेळ आहे. इथे ना कसली घराणेशाही ना कसला वारसा. तुम्ही खेळलात तरच तुम्ही पुढे जाऊ शकणार आहात. पुढे जाण्यासाठी तुम्हाला आकाशात कुणाला तरी पाठवायचे आहे, तो खाली येण्यापूर्वी खालच्या कोणाला तरी उचलायचे आहे. आकाशातला आणि जमिनीवरचा खडा दोघांना एकत्र आणणारे माध्यम तुम्हाला व्हायचे आहे. जमिनीवरचा खडा राक्षस आहे, तर आकाशात उडालेला आणि वरून खाली येणारा खडा देव आहे.
दोघांची सांगड घालणारे आपण मनुष्य आहोत. कधी राक्षसांची साथ तर कधी देवाचा आशीर्वाद घेत हे जीवन घडवायचे आहे, हे शिकवणारा हा खेळ. तर श्रोते हो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये भरघोस प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.
दोन घडी डाव, दोन घडी डाव, त्याला जीवन ऐसे नाव, त्याला जीवन ऐसे.